सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
महाविकास आघाडीचे अहिल्यानगर दक्षिणचे लोकसभेचे उमेदवार निलेश लंके यांच्या समर्थकांकडून nashik शहरासह सिडकोतील त्रिमूर्ती चौक, लेखानगर, पाथर्डी फाटा, शुभम पार्क, उत्तमनगर, पवननगर यांसह विविध भागामध्ये ठिकठिकाणी जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच समर्थकांनी निलेश लंके यांचा विजय निश्चित असल्याबाबतचे बॅनर्स लावून लंके यांना शुभेच्छा दिल्या आहेत. या बॅनर्सवर अपराजित संघर्ष योद्धा, जनता जनार्दन माझ्या पाठीशी, मग काय कुणाची भीती, राज तिलक की तयारी करो असे स्लोगन या बॅनर्सवर टाकण्यात आले आहेत. एकीकडे अहिल्यानगरमध्ये सुजय विखे आणि निलेश लंके असा कट्टर सामना रंगणार असला तरीही समर्थकांना निलेश लंके हेच निवडून येणार असल्यामुळे नाशिकमध्ये निकालापूर्वीच त्यांच्या विजयाचे बॅनर लावण्यात आले आहेत. त्यामुळे nashik शहरासह सिडको परिसरामध्ये चर्चेला उधाण आलंय. या बॅनरबाजीची सोशल मीडियावर देखील एकच चर्चा रंगली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.